नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हिंगणघाट या विधानसभा मतदारसंघात वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर आणि हिंगणघाट तालुक्यातील सावली, वडनेर, हिंगणघाट या महसूल मंडळाबरोबरच सेलू तालुक्यातील सिंदी या महसूल मंडळाचा आणि सिंदी नगरपालिका आणि हिंगणघाट नगरपालिका या क्षेत्राचा या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाला 46 क्रमांक दिलेला आहे. या वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हिंगणघाट विधानसभा मतदारसंघ अगदी दक्षिणेकडे येतो. हा आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. आता या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं ते थोडक्यात आपण बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार समीर कुणावार हे विजयी झाले होते. त्यांना 1,03,585 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजू तिमांडे यांना 53,130 मते मिळाली होती. अशा प्रकारे 50,455 मताच्या मताधिक्याने समीर कुणावार हे या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. त्याचबरोबर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील समीर कुणावार हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि 1995 पासून या मतदारसंघामध्ये नवीन आमदार देण्याची प्रथा सुरू होती, परंतु 2014 आणि 2019 या दोन टर्मला समीर कुणावार हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते.
आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच उमेदवारांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि 2014ची विधानसभा निवडणूक ही समीर कुणावार आणि बहुजन समाज पार्टीचे प्रलय तेलंग यांच्यात प्रमुख लढत झालेली आपण बघितली. राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू तिमांडे आणि बहुजन समाज पार्टीचे उमेदवार यांच्यात मतामध्ये जास्त फरक नाही आहे. 2000च्या मतामध्ये ते त्यांच्यामध्ये लढत झाली. समीर कुणावार यांनी मोठ्या प्रमाणावरती मतं घेतलेली दिसून येतात. 90,000च्या जवळपास मते समीर कुणावार यांनी या 2014च्या विधानसभा निवडणुकीत घेतली होती. शिवसेनेचे उमेदवार अशोक शिंदे यांनी देखील 21,000 मते घेतली होती आणि कुठंतरी ते मतविभाजन शिवसेना आणि भाजपमध्ये झालेलं आपल्याला 2014मध्ये दिसून आलं. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत समीर कुणावार भाजपचे उमेदवार यांना 1 लाखापेक्षा जास्त मते मिळाली. त्याचं कारण की 2014ला जे शिवसेनेचं मतदान होतं ते कुठंतरी आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार समीर कुणावार यांच्याकडे गेलेलं आपल्याला दिसून येत आहे. तरीसुद्धा पक्षाचं मतदान जरी समजा भाजपला मिळालं असलं तरी उमेदवार अशोक शिंदे हे शिवसेनेचे उमेदवार 2014च्या विधानसभा निवडणुकीत होते आणि साहजिकच आता 2019मध्ये जे आमदार आहेत त्यांनाच तिकीट मिळालं समीर कुणावार यांना आणि ही जागा भाजपला सुटली आणि भाजपला सुटल्या कारणाने शिवसेनेचे 2014ला अशोक शिंदे जे निवडणूक लढले होते त्यांची पण अपेक्षा होती की आपण या विधानसभा मतदारसंघातून उमेदवार असावा आणि म्हणून ते अपक्ष निवडणूक त्यांनी इथून लढली होती आणि त्यांना जवळपास 12,000 मते मिळाली होती. परंतु समीर कुणावार यांचा भाजपचा पक्ष आणि शिवसेनेची मते एकूणच त्यांना मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य मिळालेलं दिसून येत आहे आणि 2014च्या तुलनेत त्यांचं मताधिक्य वाढलेलं आहे. साहजिकच 2024ला देखील भाजपकडून समीर कुणावार यांनाच या मतदारसंघातून उमेदवारी मिळेल. परंतु युती आणि आघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या मतदारसंघाचं 2024चं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.